अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज 4 तारखेला आपण एक असा योग आलेला आहे, त्या दिवशी आपण एका उपवासामध्ये 3 देवाचा आपल्याला आशीर्वाद भेटू शकतो. 4 तारखेला दत्त जन्मोत्सव आहे, सत्यनारायण पूजन पण करायचे आपल्याला आणि देवीचे गुरुवार पण आहे. या सगळ्या सेवा असा जो योग आहे तो खूप वर्षानंतर योग आलेला आहे की आपल्याला एका उपवासामध्ये तिन्ही देवांचे जे आशीर्वाद आहे ते प्राप्त होत आहे आणि खूप महाभाग्याचा योग आहे. अशा वेळेस काय सेवा करायची, पूजा मांडणी कशी करायची, नैवेद्य आरती कशी करायची, त्याच्याबद्दल आज मी पूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. योग खूप दिवसानंतर आलेला आहे आणि अशा वेळेस घाबरायचं नाही. खूप जण घाबरता, मग सगळ्यांची सेवा कशी करायची. 4 तारखेला, 4 डिसेंबरला आपल्याला त्या दिवशी सत्यनारायण पूजन पण आहे, देवीची पण पूजा मांडणी करायची, गुरुवार पण आहे आणि दत्त जन्मोत्सव आहे. सगळ्यात पहिले आपण दत्त जन्मोत्सवाबद्दल माहिती घेऊया. दत्त जन्मोत्सव काही काही ठिकाणी दुपारी करता, काही काही ठिकाणी संध्याकाळी करता. तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही संध्याकाळी किंवा दुपारी दत्त जन्मोत्सव प्रत्येकाने करावा. आता गुरुचरित्राची मांडणी प्रत्येकाला केलेली बघा खूप ठिकाणी. आता असं नाही की सगळ्यांकडे चौरंग आहे, चौरंग सगळ्यांकडे आहे असं नाहीये, काही काही जणांची जागा पण कमी आहे. पूजा मांडणी आहे. आता गुरुचरित्राचं पारायण सगळीकडे करताय, मग गुरुचरित्राचं पारायण आपण केल्यानंतर मग सत्यनारायण पूजन कसं करायचं, देवीचा कळस कसा मांडायचा. आता सगळ्यांकडे चौरंग वेगवेगळे नसणार, जागा नसणार. आता माझं घर छोटं आहे, त्याच्यामुळं एकाच ठिकाणी तिन्ही पूजेची पूजा मांडणी आहे ती आपण करू शकतो साध्या आणि सोप्या पद्धतीने. आपल्याला फक्त भाव आणि भक्ती महत्वाची, दिखाऊपणा महत्वाचा नाहीये. मग याच्यामध्ये आता ही गुरुचरित्राची मांडणी आहे, बाळकृष्णाचा मूर्ती आहे ती आपण ठेवू शकतो, लक्ष्मीची जी गुरुवारची आहे त्याचा कलश आहे तो त्याची पण पूजा मांडणी करू शकतो आणि हे तिन्ही देवाचं जे आहे ते पूजा मांडणी आपण इथं करू शकतो साध्या आणि सोप्या पद्धतीने. ते करताना आपण सगळ्यात पहिले दुपारी दत्त जन्मोत्सव झाल्यानंतर जिथं आपण जी पूजा मांडणी केलेली ती तशीच ठेवायची. नंतर सत्यनारायण पूजन दिवसभरात आपण कधीही सत्यनारायण पूजन करू शकतो. प्रदोषकाळी केला तर अतिउत्तम. संध्याकाळच्या वेळेस सत्यनारायणच्या वेळेस बस कलश वेगळा मांडायची काही आवश्यकता नाहीये, कारण गुरुचरित्र पारायण करता वेळेस आपण जे सुपारी मांडलेली गणपती बाप्पाची ती सुपारी ठेवू शकता, पानाची विडे असेल ते पण आपण ठेवू शकता. आणि लक्ष्मीची पूजा आपण सकाळी फक्त एक कलश मांडला तरी चालतं, तुम्हाला फोटो वेगळा ठेवायची गरज नाहीये. हे कोणासाठी, ज्यांची जागा कमी असेल. आता माझं घर छोटं आहे, मग एकाच याच्यावर आपण तिन्ही पूजा मांडणी करू शकतो. कारण की दत्त महाराज, स्वामी महाराज हे स्वतः लक्ष्मीपती आहे आणि हेच बालाजी महाराज आहे, हेच विष्णूंचा अवतार आहे, हेच लक्ष्मी आहे. आपले श्री स्वामी समर्थ महाराज असेल किंवा दत्त महाराज असेल, याच्यामध्ये सगळे देव सामावलेले आहे, सगळे देव सामावलेले. म्हणून आपल्या मनामध्ये आपण असं किंतु परंतु नाही ठेवायचं, मग वेगळा पाठ मांडा, वेगळा हे करा, मग असं जर पाठ मांडत आपण गेलो तर खूप मोठं होईल. म्हणून एकाच चौरंगावर देवीची पूजा करा, बाळकृष्णाची पण पूजा करू शकता. बाळकृष्णाला श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करून आपण बाळकृष्णाचा अभिषेक करून आपण त्याची पूजा करू शकता. सत्यनारायणचे 5 अध्याय आहे ते वाचू शकता. सत्यनारायण पूजन झालं, देवीची पूजा पण तसंच कलश मांडा, फक्त फोटो मांड ठेवायची काही आवश्यकता नाहीये. आपण कलश मांडायचा, कलश मांडल्यानंतर आपण त्याची पूजा करायची. देवीच्या टाकावर आपण श्री सुक्त पुरुष सुक्त घ्यायचं त्या दिवशी. देवीच्या टाकावर श्री सुक्त पुरुष सुक्त कुंकुमार्चन करायचं, एक दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पाठ वाचायचा. आणि आपण जे महाराजांचं करतोय, महाराजांच्या दत्त महाराजांवर किंवा महाराजांच्या मूर्तीवर पण आपण श्री सुक्त पुरुष सुक्त अभिषेक करू शकतो. हे जे तिन्ही देव आहे हे याच्यावर आपण जी सेवा आहे ती सेवा पूर्णपणे सेवा आपण करू शकतो, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. कोणाला जर मोठं घर असेल त्यांना वेगवेगळी पूजा मांडायची असेल तर वेगवेगळी पण पूजा तुम्ही मांडू शकता, त्याला बंधन नाही, काही प्रॉब्लेम नाही. असंच मांडा असं नाहीये, मी साधं ठेवलं तर देवीची सेवा अशी मांडू शकता. बाळकृष्णाची मूर्ती आहे, सत्यनारायण देवी आणि दत्त महाराज तिन्ही पण एकत्र आपण करू शकतो, कारण की जागा कमी आहे. परत आता यांना नैवेद्य का दाखवायचा, कारण की त्या दिवशी 4 तारखेला सगळ्यांना उपवास असतो एकादशी सारखा. लक्षात ठेवा, जे गुरुचरित्र पारायण करताय त्यांना 4 तारखेला एकादशी सारखा उपवास असतो. मग तुम्ही देवीचा उपवास असतो, देवीचा संध्याकाळी आपण उपवास सोडत असतो, सत्यनारायण पूजनाला आपण अन्नाचा नैवेद्य दाखवत असतो. मग तसं काय करायचं, आपल्या घरामध्ये सगळ्यांनाच उपवास असेल असं नाहीये, बरोबर. आता ज्यांचं गुरुचरित्र पारायण आहे त्यांनाच फक्त उपवास आहे, बाकीच्यांना उपवास नाहीये. जे करतील करतील, बाकी नाही करत असेल नाही. घरामध्ये कोणी जर जेवणार असेल तर तुम्ही देवीला आहे, देवीला संध्याकाळच्या वेळेस नैवेद्य करू शकता, वरण भात भाजी पोळी. सत्यनारायणचा पण नैवेद्य त्याच्यामध्ये करू शकता, वरण भात भाजी पोळी.
घरामध्ये कोणी जर जेवणार असेल तर तुम्ही तो प्रसाद त्यांना देऊ शकता. पण खूप जण म्हणतात मग देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर तो नैवेद्य आपण खायला पाहिजे, सत्यनारायण भगवानाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो नैवेद्य आपण खायला पाहिजे. पण त्या दिवशी अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक म्हणजे दत्त महाराजांचा उपास आहे. अशी पर्वणी कधीच येऊ शकत नाही. गुरुवार पण आहे लक्ष्मी देवीचे, सत्यनारायण पूजन पण आहे आणि दत्त महाराजांचं पण आहे पारणं. मग दुपारच्या वेळेस आपल्या घरी जर कोणी जेवणार असेल तर तो प्रसाद तुम्ही त्यांनी खाल्ला चालतो. त्या दिवशी तुम्ही फळं दाखवा, फळ असेल फळं दाखवा, तो फळाचा प्रसाद तुम्ही तो खाऊ शकता. जो सत्यनारायणला फळाचा प्रसाद दाखवणार तो तुम्ही खाऊ शकता, देवीला दाखवणार ते फळाचा प्रसाद तुम्ही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता खूप ठिकाणी काय होईल की नैवेद्य आहे तो देवीला, मग अन्नाचा नैवेद्य कधी करायचा तर तो 5 तारखेला करायचा. 5 तारखेला नैवेद्य करायचा. सत्यनारायणचा जो नैवेद्य आहे तो पण आपण तो जो उद्यापन आहे ते पण 5 तारखेला करायचं आहे. अशा पद्धतीने आपण 4 तारखेला जास्त गडबडून न जाता 4 तारखेला सगळ्या सत्यनारायण पूजन जे करत नसेल त्यांनी पण करावं, कारण की अशी पर्वणी तुम्हाला येणारच नाही कधी. एका उपासामध्ये तुम्हाला देवीचे पण उपास घडतील, सत्यनारायण भगवानचे पण उपास घडतील आणि दत्त महाराजांचे पण उपास आपल्याला त्याच्यामध्ये घडतील. आणि ते तसं जे फळ आहे ते फळ भेटेल आपल्याला. एकादशी सारखा उपास करायचा आहे. बाकीचे घरामध्ये कोणी असेल जेवणारे त्यांना तो देवीचा नैवेद्य आहे तो त्यांना देऊ शकता. सत्यनारायण भगवानचा जो नैवेद्य असेल तो तुम्ही त्यांना देऊ शकता. आता ही सगळी पूजा मांडणी, मग देवीची पूजा मांडणी कधी उचलायची? देवीची संध्याकाळ पण राहू द्यायची, सत्यनारायण पूजा पण आपण दुसऱ्या दिवशी उचलतो, म्हणून 5 तारखेलाच आपण उचलतो. आणि देवीचं पण आहे ते 5 तारखेलाच उचलायचं दुसऱ्या दिवशी. म्हणजे तुम्ही दत्त महाराजांचं जे आपण गुरुचरित्र वाचतोय त्याच पाटावर तुम्ही दोन्हीही पूजा मांडणी करू शकता. सत्यनारायणचे 5 अध्याय वाचायचे, सत्यनारायण पूजन संध्याकाळी करा, देवीचं पूजन असेल ते सकाळी करायचं. आणि दत्त जन्मोत्सव आहे तो 12 ते 12:30 मध्ये करू शकता किंवा संध्याकाळी 6 वाजता पण करू शकता. काही काही जण 2 वेळा करतात. प्रत्येक जण दत्त मंदिर असेल तिथं संध्याकाळच्या वेळेस दत्त जन्मोत्सव होतो तिन्ही सांजेला, आणि केंद्रामध्ये मठामध्ये दुपारी 12 साडेबाराला दत्त जन्मोत्सव होतो. तर तिथे गुरुचरित्राचा चौथा अध्याय वाचायचा. म्हणजे एकाच पाटावर एकाच पोथी एकाच याच्यावर आपण तिन्ही पूजा मांडणी करायची. कलश असेल कलशाला कलश करून कलशाला स्वस्तिक काढून नारळ ठेवून करू शकता. फोटो ठेवायची गरज नाहीये.
कारण की दत्त महाराजांमध्ये सगळं आहे. आता आम्ही पण अशीच पूजा मांडणी करणार आहे, फोटो ठेवायची आवश्यकता नाहीये. महाराजांमध्ये सगळं सामावलेलं आहे आणि महाराजच आपल्यासाठी सर्वस्व आहे. देवी पण महाराज आहे आणि विष्णू भगवान पण महाराज आहे. अशा पद्धतीने तुम्ही आपण साधी आणि सोपी पूजा मांडणी करू शकता. नैवेद्य आरती याप्रमाणे करू शकता. ज्यांना उपास आहे त्यांनी उपास सोडायचा नाही, लक्षात ठेवा. परत एकदा सांगतो, ज्यांना उपास आहे त्यांनी फळं, खडी साखर, ड्रायफ्रूट हे तुम्ही त्या दिवशी प्रसाद म्हणून दाखवू शकता आणि ते तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने करू शकता. आता खूप जण म्हणणार, दादा मग आम्ही गुरुचरित्र पारायण नाही मांडलं, आम्ही केंद्रामध्ये बसलो, आम्ही काय करायचं? तुम्ही केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण करायला बसले, मठामध्ये बसले, तर तुमच्या घरी तुम्ही काय करायचं, देवीची पूजा मांडणी करा आणि देवीमध्येच आपण सत्यनारायणचं जी बाळकृष्णाची मूर्ती ती ठेवा. म्हणजे एका चौरंगावर तुमची देवीची पूजा मांडणी होईल आणि बाळकृष्णाची पण मांडणी होईल. जर कोणाला वेगवेगळे मांडायचे असेल तर तुम्ही वेगवेगळे पण पूजा मांडणी मांडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना वेगळे मांडायचे बाबा त्यांनी वेगवेगळे दोन पूजा मांडणी करू शकता. नैवेद्य दोन दाखवायचे आणि नैवेद्य दोन दाखवले आपण, मग दत्त महाराजांना कुठं पूजा मांडणी करणार आपण? कारण त्या दिवशी तुम्ही केंद्रामध्ये जरी गुरुचरित्र वाचत असाल, कुठेही गुरुचरित्र वाचत असाल, तर त्या दिवशी आपल्या घरी दत्त जन्मोत्सव प्रत्येकाने करावा, लक्षात ठेवा. तुम्ही असं म्हणू शकणार नाही की केंद्रामध्ये होतं मग घरी नाही. आपण घरी पण दत्त महाराजांची मूर्ती किंवा महाराजांची मूर्ती प्रत्येकाच्या घरी असते. त्या दिवशी प्रत्येकाने घरी पण दत्त महाराजांचा अभिषेक करून किंवा दत्त महाराजांचा दत्त जन्मोत्सव आहे त्या दिवशी प्रत्येकाने दत्त जन्मोत्सव प्रत्येकाने करावा, हे लक्षात ठेवा. उपास आहे तो एकादशी सारखा असतो, तो उपास आपल्याला 5 तारखेला आपल्याला सोडायचा आहे. त्यामुळे तो 4 तारीख तो दिवस आहे तो खूप अति महत्वाचा आहे. एक एक मिनिटाचा वेळ पण त्या दिवशी खूप महत्वाचा आहे. आपल्याला दत्त महाराजांची पण सेवा करायची, दुर्गा सप्तशती पाठ पण करायचे, सत्यनारायणचे 5 अध्याय पण वाचायचे आणि गुरुचरित्राची अवतरणिका असेल, स्वामी चरित्र असेल, अशा सगळ्या सेवा त्या दिवशी करायच्या. त्या दिवशी उपास आहे, त्या दिवशी जागरण पण करावं रात्री, दत्त भजन असेल, महाराजांचं नामस्मरण असेल, ते आपण करू शकतो. आणि आपल्याला जर काही वेळ भेटलाच नाही समजा, आपण म्हणणार आम्हाला केंद्रामध्ये जायचं, मठामध्ये जायचं, दुपारी आपला दत्त जन्मोत्सव होऊन जाईल, तिथं गुरुचरित्राचा 14वा अध्याय, 18वा अध्याय, गुरुचरित्राचा 4था अध्याय दत्त जन्मोत्सवासाठी, ते केल्यानंतर आपण दुर्गा सप्तशती खूप जणांना करायला नाही जमलं तर सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा. आणि त्याच्यामध्ये एक सगळ्यात सोपी गोष्ट, सोपी सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्र.
तुम्ही 4 तारखेला व्यंकटेश स्तोत्र 7 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 1 वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायला पाहिजे. ती गुरुवार आहे त्या दिवशी आणि अशी पर्वणी कधीच येणार नाही तुम्हाला. व्यंकटेश स्तोत्रामध्ये आपण दत्त महाराजांची पण सेवा होईल, देवीची पण सेवा होईल आणि विष्णूंची म्हणजे बाळकृष्णाची सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. लक्ष्मींना बालाजी महाराजांची स्तुती केलेली खूप आवडते, लक्ष्मीपती बालाजी इथे. म्हणून 4 तारखेला तुम्ही संध्याकाळच्या वेळेस व्यंकटेश स्तोत्र पण वाचायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला जेवढी सेवा करता येईल तेवढी कमी आहे. 4 तारीख हा दिवस आपल्या भाग्यात आहे, लक्षात ठेवा. आपले ग्रहमान, ग्रह दोष, किती काही दोष असेल सगळे दोष निवारण करण्याचा जो दिवस आहे तो 4 तारीख आहे. कारण की देवी आपली भगवती देवी माता, देवीची पण सेवा होती, सत्यनारायण भगवानची सेवा, दत्त महाराजांची सेवा, या सगळ्या सेवा आपण त्या दिवशी आहे. आणि त्या दिवशी आपण उपवास सगळ्यांनी करायचा, नामस्मरण जास्त करायचं, दत्त महाराजांचं नामस्मरण जास्त करायचं आणि त्या दिवशी मनापासून सेवा करायची. मनामध्ये किंतु परंतु कधीच आणू नका. चॅनलवर हे जे व्हिडिओ असतात ते आपण ते शास्त्रानुसार व्हिडिओ सांगत असतो. नैवेद्य करायला जर नाहीच जमला तुम्हाला, तुम्ही म्हणणार दादा आम्हाला नैवेद्य करायला घरामध्ये जेवणारे कोणीच नाहीये, काय करायचं? घरामध्ये जेवणारे कोणी नसेल, सरळ ड्रायफ्रूट दाखवा आणि फळं दाखवा, काहीच विषय नाही, सोपं काम करायचं. खडी साखर दाखवा, ड्रायफ्रूट दाखवा, फळं दाखवा, तो प्रसाद तुम्ही खा, बस एवढं जरी केलं. आणि दुसऱ्या दिवशी 5 तारखेला उद्यापन करायचं. याचा सगळ्यांचं नैवेद्य काय दाखवायचा त्याचा व्हिडिओ आहे तो मी आता टाकणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि मनामध्ये किंतु परंतु आणायचे नाही. व्हिडिओ संपूर्ण बघावं, व्हिडिओमध्ये मी सगळी गोष्ट आहे ती सांगत असतो. अशा पद्धतीने सगळ्यांनी मनामध्ये भीती न ठेवता गुरुवारची जी सेवा आहे ती प्रत्येकाने करावी, साधी आणि सोपी. आणि हे 5 तारखेला आपण केल्यानंतर याचं उचलायचं कधी, तर 6 तारखेला आपण ते सगळ्या गोष्टी आहेत ते उचलू शकता. त्याचा पण मी व्हिडिओ सेपरेट करणार आहे. त्याच्यामध्ये मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही. साधी सोपी सेवा सगळ्यांनी करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.